अ, यामध्ये शेतकऱ्यांना कसा फायदा होतोय आपल्या माध्यमातून?
हा, तर आम्ही असं करतो की जे काही गोष्टी आम्ही विकतोय त्याच्यातलं कमीत कमी पन्नास ते साठ टक्के आम्ही शेतकऱ्यांना बांधावरती देतो.
हं, हं. हं, हं. ओके.
की शेतक आणि त्याच्यातून आम्हाला असा फायदा झाला की कोणी हे तांदूळ करायला धजत नाही. एकतर या तांदळाची उंची खूप वाढते, पाऊस पडला की तो हे होतो आणि उत्पन्न खूप कमी असतं.
हं. हं, हं.
जोपर्यंत शेतकऱ्याला आपण त्याचा योग्य भाव देणार नाही तोपर्यंत तो शेतकरी करणार नाही.
हं, हं.
आणि जी जुनी पिढी शिल्लक आहे, म्हणजे माझे आजोबा, तुमचे आजोबा, त्यांना तो जुना तांदूळ माहिती आहे आणि त्यांना तो तोच खायचा आहे.
हं, हं.
त्यांना इंद्रायणी खायचा नाहीये किंवा त्यांना सुटसुटीत कोलम तांदूळ खायचा नाहीये, त्यांना तोच जुना तांदूळ खायचा आहे, म्हणून हे तांदूळ टिकलेले आहेत.
ओके.
आणि मग आम्ही शेतकऱ्यांना त्याचे योग्य मोबदला देतो, त्यामुळे ते शेतकरी आपल्याशी जोडलेले आहेत.
अगदी बरोबर.
तर बिबवी गावामध्येच आम्हाला हा अनुभव आला की जे शेतकरी इंद्रायणी तांदूळ करत होते किंवा आपल्या बिबवीच्या आजूबाजूची गावं, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही इंद्रायणीच्या ऐवजी दोडकी आणि काळभात लावायला सांगितलं.
हं, हं. अच्छा.
मग तिथल्या अनेक शेतकऱ्यांनी तो करायला सुरुवात केली आणि त्यामुळे ते जाती वाचायला सुरुवात झाली.
ओके. हं, हं.
म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही दोन जरी जाती वाचवलं तरी खूप मोठं काम झालं. आणि नुसत्या जाती वाचून फायदा नाही, कारण लोकांनी जोपर्यंत त्या खाल्ल्या नाही तोपर्यंत त्या वाचणार नाही.
बरोबर.
त्यामुळे त्या जातीनं तुम्ही मार्केट उपलब्ध झालंच पाहिजे.
हं, हं.